हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतात. चला, हा जो व्हिडिओ आहे तर लक्ष्मी यायच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. ज्या दिवशी आपल्या महालक्ष्मी येणार होत्या तर त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. इथं मी वस्त्रमाळ वगैरे माझं करायला चालू आहे. मी किती प्रयत्न करते, माझ्या माझ्या मनाला मी विचार करते की काल सण झाला की आज तुम्हाला व्हिडिओ पाठवायचा तुमच्यापर्यंत. किती बी जरी ठरवलं तर होतच नाही माझ्यानं तसं. चला, आताच वस्त्रमाळ करून ठेवले. बघा, कापूसच नव्हता आज व्यवस्थित. कापसाचे नुसते गोळे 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 झाले, तर आता कापूसच भेटून गेले, त्यामुळे मग केले कसं तरी. एक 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 करूच तर आता अडीच पावणे तीन वाजलेत. आता अजून इथे पाटा मांडते लक्ष्मीला आणि त्याच्याकडे रांगोळी वगैरे काढून ठेवते, म्हणजे मग नंतर टेन्शन नाही. नंतर किती बी करायचं म्हणलं तरी उशीरच होतो. पायावरच काढून ठेवले, मला दिसत नाही गेलं, उजेड चमकायला लागलं, उजेड चमकायला बॅक कॅमेरा मग काढून ठेवले तिथं. आता ते सगळं साफसफाई वगैरे केले. आता लक्ष्मीची पेटी काढायची राहिली अजून, आता काढतील. आता चला, काम राहिले माझं, हळदीचं लेपन करायचं राहिले. मी कशी काय विसरले काय माहिती, हळदीचं लेपन करायचं. आत्ता मला रांगोळी बघितल्याच्या नंतर लक्षात आलं, आज लक्ष्मीचं आगमन होणार आहे, मी हळदीचं लेपन केलं नाही आज. असं कसं झालं मलाच कोडं पडलं आहे. तर जाऊ द्या, आता आता करून घेते. रांगोळ्या वगैरे त्या दिवशी भरपूर घेऊन ठेवल्यात. पांढरी रांगोळी तर पाच किलो घेऊन ठेवली मी. फक्त रांगोळ्या कोणत्या कोणत्या आहेत काही नाही तर हे देवाचे रुमाल आहेत <laughs> पुसायचे. तर हळदीचं लेपन करून घेते आता. आज फक्त एकाच रूमला, उद्या त्या दोन्ही रूमला करून घेते. आता तिन्ही रूमला नाही करत आज. बघते आता, रांगोळी बघत होते, असं सुचत नाही कोणती काढायची. जर मोबाईलमध्ये बघितली ना मग सुचती काढायची, त्यामुळे बघत होते. लक्षात आलं माझ्या एकाएकी, म्हणलं आज हळदीचं लेपन कशी काय विसरले मी, असं कसं होऊ शकल.
करत असते कंटिन्यू मी. कसं काय विसरलं काय माहिती होतं. आज सकाळपासून कामातच दिवस गेला, आज सकाळ कामात गेला दिवस, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस विसरला असेल. एक एक करत तर बाहेरच्या फरशा घासून घेतल्या, हे दोन्ही तिन्ही रूमा पुसून घेतल्या, तरी अजून एक रूम राहिली पलीकडली पुसायची. का तर सगळं लेंटनवरचं खाली काढायचं आहे, मग अजून जुरळा फुटा बसेल लागेल तेवढा, त्यामुळे मग ती राहून दिली. आता कालवले मी, त्याच्यामुळे ती राहिली रूम तेवढी. तर बघू चार वाजता त्या रूमला, आता चार वाजता काय दोन मिनटाचं काम आहे, संध्याकाळी पण पुसलं तरी चालतं. लक्ष्मी बसायच्या अगोदर हळदला लालच कावर होती काय माहिती, कसं पिवळी एकदम दिसतच नाही बघा, कलर कसा बदलतोय, गवतरानं होते का कशानं होते काय माहिती, कलर चेंज होते लगेचच, बदलते कलर लगेचच. असं पिवळं किती छान वाटते पिवळी हार हळद, उंबरटा पण पिवळा पिवळा एकदम छान, पण काय माहिती कलरच उंबरट्यासारखाच कलर दिसायला लागलाय त्याला. चला आता मी पण करून घेते हळदीचं, करायला लागले मी.
तर इथं ना आजच्या दिवशी माझ्याकडून हळदीचं लेपन विसरलं होतं, त्यामुळे मग इथं तीन साडेतीन वाजल्या होत्या, तर तेव्हा मी हळदीचं लेपन करायला घेतलं होतं. तसं तर मी सकाळचंच करून घेत असते, खूप ठरवते की आज हे करायचं ते करायचं ते करायचं म्हणून, पण एक काम करत बसलं ना तर माणूस एकाच्याच नादी लागतं आणि दुसरं काम तसंच राहून जातं. तसंच माझं पण झालं होतं. सकाळचं अगोदर देवपूजा करून घेतली, मंदिरात जाऊन आले आणि नंतर मग बाकीचे क्लिनिंग करत बसले. बाहेरच्या फरशा वगैरे घासून घ्यायच्या होत्या आणि खालच्या पूर्ण आता पावसाचं वातावरण खूप आहे, ह्या वर्षी खूप पाऊस पडतो आहे, त्यामुळे मग पूर्ण सिमेंटाचा कोबा वगैरे केला आहे चौ म्हणजे सगळीकडेच, त्यामुळे ते सगळं शेवाळं वगैरे येत होतं, तर ते हिरवं नाही चांगलं वाटतं, त्यामुळे तिथलं घासून घेतलं, फरशा घासून घेतल्या, तर त्यातच मला बारा वाजल्या. त्यामुळे मग नंतर जेवण वगैरे करून घेतलं आणि एकदा जेवण केलं की संपला मग विषय, बाकी कोणतेच कामं होत नाही ती. नंतर वस्त्रमाळ वगैरे करून ठेवले आणि त्यामुळे मग माझ्या लक्षातच नाही राहिलं ते हळदीचं लेपन वगैरे करायचं, नंतर करून घेतलं. तरी ते एक एक करोस तर चार साडेचार वाजल्या होत्या. नंतर म्हणलं चला स्वयंपाक पण करून घेऊ लगेच, कारण एकदा जर काही करत बसलं आणि बायकांच्या आमच्या गल्लीत कसं असतं ना, आता ह्याच्या लक्ष्मी काढायच्या, नंतर त्याच्या काढायच्या, नंतर त्याच्या काढायच्या, असं एकेकीच्या घरी जाण्यांना संध्याकाळ कशी होती समजत नाही. मग नंतर स्वयंपाक करायचा, लक्ष्म्यांना जेवू घालायचं, मग खूप उशीर होतो. त्यामुळे मग इथं मी हळदीचं लेपनाचं वगैरे सगळं उरकून घेतलं.
सगळीकडं म्हणजे स्वस्तिक वगैरे काढून घेतलं द दरवाजावर, उंबरठ्यावर वगैरे चौकट. आणि नंतर लगेचच स्वयंपाक करून घेतला. एकदा स्वयंपाक केला ना तर टेन्शन राहत नाही नंतर. आणि म्हणजे पाच पाच तरी सुवासनी पाहिजे लक्ष्मी घरात आणण्यासाठी गाजावाजा करीत. तरी ते बघा मी स्वयंपाक काय काय केला होता. शेपूची भाजी, भात आणि इथं चपात्या बनवायला चालू होत्या. तसं तर भाकर करतं कोण कोण, पण आमच्यात भाकर काही करत नाहीत, आम्ही चपात्याच करतो. तर इथं स्वयंपाक चालू होता माझा. स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग मी माझा मेकअप वगैरे करून घेतला, साडी वगैरे चेंज केली. कारण लक्ष्मी आणायचं म्हणल्यावर आपण आहे त्या अवतारात तर नाही चांगलं वाटत, त्यामुळे मेक मेकअप वगैरे केला आणि नंतर लक्ष्म्या काढून ठेवल्या. आणि आता त्या बायकांची वाट बघायला चालू आहे माझं.
चला आता लक्ष्म्या इथे काढून ठेवल्यात, आता करते आता मी. चला तर.
तर इथं बायका काही लवकर येत नव्हत्या, त्यामुळे मग इथं तोपर्यंत म्हणलं चला रांगोळी वगैरे काढून घेऊ, पाटा मांडून ठेवू. आणि नंतर ना खूप घाई गडबड होते, त्यामुळे सगळं रांगोळी वगैरे शिवानीनं काढून घेतली होती. आणि मी इथं आपले कुंकाचे जे हात उमटावे लागतात आमच्या इकडं, तर आता कुठं कुठं कोणत्या गावात कशी पद्धत आहे मला माहीत नाही, पण आमच्यात तर अशी पद्धत आहे, कुंकू कालवायचं आणि हाताचे सिक्के उमटावायचे. ते खरं तर पुढे लक्ष्मी घेऊन गेली ना, म्हणजे आपण मागं पाठीमागं लक्ष्मी घेऊन चालायचं आणि पुढे कोणीतरी असं हातानं हाताचे छापे उमटवायचे असं असतं. पण इथं आता बायका खूप गडबड करतात, आलं ना तर चला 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 करतात, मग एवढा टाईम पण नाही भेटत. आणि मी किती वेळ झाला वाट बघत होते तरी एक पण बाई लवकर यायला तयार नव्हती. त्यामुळे मग म्हणलं चला तर जे जेवढं आपल्या हातात आहे तर तेवढं तर करून घेऊ. नंतर आल्याच्या नंतर नुसतं हळदी कुंकू कुंकू वगैरे वाहून मग लक्ष्म्या घरात घेता येईल. त्यामुळे मग सगळी तयारी करून ठेवली. एवढी तयारी केली तरी एकसुद्धा म्हणजे गल्लीतल्या बायका आल्या नव्हत्या. नंतर मग दोघीजणी आल्या आणि मग त्या दोघी आणि काकू, मी, शिवानी असं म्हणून पाच जणींनी लक्ष्मी घरात आणली. एकदा बोलवलं ना तर बायकांनी लगे लगे यावं असं वाटतं, पण प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाचे कामं असतात, त्यामुळे येणं होत नाही लगेचच. माझं उरकलं म्हणून सगळ्यांचंच उरकलं असं नसतं, प्रत्येकाच्या मागं प्रत्येकाची कामं असतात, मग लवकर यायला होत नाही आणि प्रत्येकाला आपली आपली लक्ष्मी काढायची घाई पडलेली असते. त्यामुळे तर इथं आता दोघीजणी आल्या होत्या, त्यामुळे माझी चालू आहे आता इथं पूजा करायला. तर अगोदर मी पूजा करून घेतली, वस्त्रमाळ वगैरे वाहिलं आणि गणपती मेन इथं लक्ष्मीपाशी गणपती ठेवायला पाहिजे होता छोटा, पण एक पण गणपती नव्हता. मग शेवटी प सुपारी म्हणून गणपती बाप्पा ठेवले आणि नंतर मग त्याचीच पूजा केली. लाल फूल, दुर्वा वगैरे वाहिल्या आणि नंतर मग त्या दोघी ताई आल्या होत्या तर त्यांनीच बाकीची पूजा करून घेतली. आणि इथं आता आमच्या लक्ष्मी घरात घ्यायची तयारी चालू आहे. तर तुमच्याकडे पण अशी पद्धत आहे का?
की तुळशीपासून घरात तसं तर प्रत्येकाच्याच इकडे पद्धत असते, पण कुठं कुठं पद्धत वेगळी असते. प्रत्येक गावात खूप सारे पद्धती वेगवेगळ्या आहेत. आणि इथं असं मापटं वगैरे भरून ठेवावं लागतं पाच ठिकाणी. तर लक्ष्मीबरोबर आपण लक्ष्मी वाजवत वाजवत घरात आणायचं असते.
लक्ष्मी आली.
कोणाच्या पायी? सास सासऱ्याच्या म्हण.
सासू सासऱ्याच्या पायी.
अगं पायाने डाळा लावडावं लागतं. पायानं लावडावं लागतं.
तर बघा अशी पद्धत आमच्या आमच्या इकडं असते. ताट वाजवत लक्ष्मी घरात आणायची असते. तर आता फायनली आमच्या लक्ष्मी वगैरे घरात आल्यात आणि नंतर ह्या बायका आल्यात. मी यांना सगळ्याच्या अगोदर फोन केला होता. ह्या बायका एवढ्या उशिरा आल्यात ना, तर म्हणलं असं जाऊ द्या आता. कुंकू वगैरे लावलं त्यांना, साखर वगैरे दिली आणि मग त्या गेल्या लगेचच.
हळदी कुंकू लावा की. कसं बोललं पाहिजे मी असं? मन म्हणलं राख आपलीच आहे.
करायचं आता.
तर बघ ज्या बायकांना बोलवलं त्या काही आल्या नाही, तर ज्यांना नाही बोलवलं तर त्याच अगोदर आल्या. मग त्यांनाच बोलवून मी लक्ष्मी वगैरे घरात घेतल्या आणि नंतर त्या बायका आल्या सगळ्या आणि मग त्यांनी हळदी कुंकू वगैरे वगैरे हे लावलं आणि मग गेल्या त्यांनी लगेच.
कसला राडा झालाय माझ्या कपाळाला. किती बायकांनी कुंकू लावलं, माझं सगळं कपाळ लाल भडक केले. मोबाईलमध्ये दिसत नाही तरी एवढं, लई लाल लाल केले सगळं नाकावर हे ते. दहा बारा घरं झाली आता, त्याच्यामुळे एवढं कुंकानं पूर्ण कपाळ भरलं होतं माझं. मी तरी पुसून घेतलंय आता आणि <laughs> मोबाईलमध्ये बघते आता तर माझी मला दिसायला लागले.
काय ग, फोटो काढायचे होते तुझे, फोटो काढायचे होते ना.
चला आता नैवेद्याचं ताट बनवायचं आहे मला. जाऊ दे आता नैवेद्याचं ताट बनवते आता.
जाऊ दे म्हणजे स्टेटसला टाकायला.
चला फोटो काढायचे राहिलेत आमचे.
कुंकू पूस जरा ते.
<laughs> मोबाईलमध्ये नाही दिसत का एवढं? छान वाटतंय मोठं कुंकू.
फोटो दिसतंय.
बरं पुसून घेते जरा काचा लुक माझा. एक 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 करूच तो दिवस गेला कामात. आज मी म्हणलो होतं आज एक ब्लाऊज शिवायचं आहे मला, पण नाही झालं, कारण सकाळपासून आत्तापर्यंत कामातच दिवस गेला. दोन मिनटं सुद्धा थांबायला टाईम भेटला नाही. तो लक्ष्म्या दोन एक दोनच दिवसासाठी फक्त येतात, पण पूर्ण करताना काढतात कामाचा. एक पण सण असा नाही की ज्या सणाला काम करावं नाही लागत. तर दीपावलीला आठ दिवसापासून आधी फराळीचं बनवायला लागावं लागतं, दसऱ्याला आठ दिवसापासून दसरा काढायला चालू करावं लागतं, आणि लक्ष्म्याला पण तेवढीच तयारी करावी लागते. पूर्ण दसरा काढल्यासारखंच लक्ष्मीला बी करावंच लागतं. पण असं त्याशिवाय पण नाही चांगलं वाटत. सगळा राडा तसा ठेवायचा, लक्ष्मी बसवायचं ते पण नाही चांगलं वाटत.
घरातलं पण सगळं जिथल्या तिथं पाहिजे तरच चांगलं वाटतं, नाहीतर मग नाही व्यवस्थित वाटत. तर असं चला आता आमच्या लक्ष्मी उपाशी बसलेत आता कवापासून झालं ताटकळ्यात आधीच बाहेर खूप वेळ झालं त्यांना बाहेर नेऊन ताटकळ्यात बसवलं होतं. बाहेर नेऊन ठेवले बायकांना सगळ्यांना फोन केले पण कुणीच बायका काय आल्या नाहीत लवकर. माझी मैत्रीण पुण्याहून आली होती सीमा, मला माहीतसुद्धा नाही ती आली इथं म्हणून, इथल्या इथं असूनसुद्धा. आणि मी आत्ता गेल्यावर मला माहीत झाले. एका गल्लीत राहून सुद्धा आमची असली गत आहे, कोण आले आणि कोण गेले तर माहिती होत नाही. नाहीतर ती आली असती लगे लगे मी फोन केल्या केल्या, पण मला माहितीच नव्हतं ती आली म्हणून. आणि जी गल्लीतल्या होत्या त्यांना फोन केला तर ती लवकर आल्या नाही, तर त्यांच्या घरच्या लक्ष्म्या काढत बसल्या पण इथं आल्या नाही तर त्यामुळे मग खूप वेळ लक्ष्म्या ताटकळत बसल्या. मग आता जेवायला तर नको त्यांना ताटकळत बसवायला, स्वयंपाक करून ठेवला होता. आज भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आमच्यात. तर चला मी आता नैवेद्य दाखवून घेते. आता त्यांची चालू आहे तिकडं मक्कर बसवायची तयारी. सगळ्या बायकांनी मक्कर बसवले तर आमचं मक्कर राहिलंय तसंच. काढलंय आता राडा तिकडला बी सगळा. चला आता तो आमचा गेल्या वर्षीचा गणपती मी झाकून ठेवलेला, पण खंडित झालाय तो. आता ह्या गणपतीबरोबर तो गणपती विसर्जन करायचा आहे. त्याचा हात जरा म्हणजे कसा निघलाय काय माहिती, पण हात निघलाय त्या गणपतीचा, त्यामुळे तो झाकून ठेवलाय गणपती तिथं. तर चला बोलत बसले ना तर उशीर होते. मी आता घेतले ताटं वाढायला घेते, आता छोटे छोटे ताटं घेते दोन. आता लक्ष्मीसाठी छोटे छोटे पितळाचे ताटं आणलेत, पण ते काय आता त्यात काय जेवण पुरत नाही. आणलेत तर खरं ताटं पण, पण बघू आता. चला एक एक चपात्या ठेवते. कोणाकोणाचं सगळं पंचपक्वान्न जेवायला असतं, गोडाचं काहीतरी एक दोन भाज्या चपाती अगर पुरी असते कोणाकोणाची, पण आमच्यात पहिल्यापासून भाकर भाजीचाच नियम आहे. तसं तर आमच्या आईच्यात तर भाकरच बनवतात, चपाती नाही बनवत, पण इथं चपात्या बनवतात. तिथं जसं आपल्या आपल्या घरची पद्धत असते तीच पद्धत कंटिन्यू पिढी ना पिढी फॉलो करावी लागते आपल्याला, ज्या त्या गावाची पद्धत. आमच्या आईच्यात अजूनसुद्धा भाकर करतात. काय? हो हो चला मला फोटो काढायचा.
तर बघा इथं लक्ष्म्यांना आता जेवायला वाढलं, भात भाजी आणि चपाती एवढाच आजच्या दिवशीचा स्वयंपाक असतो. आल्या आल्या अगोदर चहा वगैरे द्यायचा असतो, त्याचा व्हिडिओ काय मी शूट केला नाही. आणि आता इथं जेवायला वा जेवायला वाढले मी. सात वाजले असतील इथं, सात साडेसात वाजले असतील. जास्त पण उशीर नव्हता आणि जास्त लवकर पण नव्हतं. आणि ज्या टायमाला आपण दिवा लावतो ना तर त्याच टायमाला लक्ष्मी घरात आणायची असते खरंच ना, म्हणजे नियम तर तसाच आहे पहिल्यापासून, त्यामुळे मग आम्ही पण तोच नियम फॉलो करतो. पण ह्यावर्षी साडेपाचच्या अगोदर लक्ष्मी घरात आणायची होती.
त्यामुळे मग जाऊ द्या म्हणलं, आपण पहिल्यापासून जसं करतो तसंच केलं आम्ही ह्या वर्षी पण. तरी तर मकर वगैरे आमचं बनवायला चालू आहे, कारण खूप बायकांची तयारी झाली होती, आमची राहिली होती. मी तो ऑनलाईन मागवला होता काच पानाचा, तर ती लावायचं राहून गेलं होतं, त्याला आज मुहूर्त लागलं होतं. घरात आणून कमीत कमी दोन अडीच महिने झाला असेल, आत्ता त्याला मुहूर्त लागले लावायला.
चला आता आमच्या तिकडे मकरची तयारी चालू आहे. मला साडीनं खूप अवजड वाटायला, आता मी साडी चेंज करणार आहे, पण त्या अगोदर इथंच आता मला व्हिडिओ एंड करावं लागेल. आमच्या लक्ष्मी पण जेवण करायला लागले आता, त्यांना डिस्टर्ब नको करायला, त्यामुळे मी आता व्हिडिओचा एंड इथेच करते आता, कारण भरपूर काम आहे. आज संध्याकाळी आम्हाला बारा एक तर वाजतील झोपायला, तर बघू त्याचा पण पुढचा व्हिडिओ मी शेअर करणारच आहे तुमच्यासोबत. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बाय. श्री स्वामी समर्थ.